गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. काहीच दिवस शिल्लक असल्यानं मूर्ती शाळांमध्ये कारागिरांची लगबग सध्या सुरू आहे. मूर्तींना रंगकाम करणं, कोरीव काम करणं अशा कलाकुसरीची कामं जवळपास नव्वद टक्के पूर्ण झालं असल्याचं मूर्तिकारांमधून सांगितलं जात आहे. तर सोनेरी आणि लेखणीचं काम बाकी असून ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. सध्या बालमूर्त्यांना ग्राहकांकडून जास्त मागणी असल्याची माहिती यावेळी मूर्तिकार आशुतोष कोतवडेकर यांनी दिली आहे.
गणेशोत्सवाला आता काही दिवसच बाकी आहेत. अ, दिवस रात्र या ठिकाणी गणेश चित्रशाळेमध्ये काम होताना दिसते. किती टप्प्यात, अंतिम टप्प्यात काम आलंय?
नव्वद टक्के काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आणि सोनेरी आणि रेखणीचं काम बाकी आहे, ते आम्ही लवकरात लवकर प- पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
अ, साधारण किती कामगार या ठिकाणी काम करतात?
साधारणतः पाच ते सहा मुलं आम आमच्याकडे असतात रेग्युलर.
किती किमती या ठिकाणी आहेत मूर्तींच्या आता?
मूर्तीच्या साधारणतः पंधराशे सोळाशेपासून ते सात आठ हजार रुपयानंतर मूर्ती आहेत.
नागरिकांच्या काय या मूर्तींविषयी प्रतिक्रिया आहेत सध्या? अ, जास्त कल कोणत्या मूर्त्यांना आहे?
बालमूर्तीच्या मूर्त्या बालमूर्तींच्या मूर्त्यांचा ट्रेंड आहे सध्या आणि मुंबईतल्या मूर्तींचा ट्रेंड आहे.
किती दिवसात आता जवळपास संपूर्ण हे काम येईल, पूर्ण संपूर्ण संपुष्टात?
जवळजवळ तीन चार दिवसच उरले आहेत, तेवढ्या वेळात पूर्ण करायचं आहे, तर लवकरच पूर्ण होईल.
आपलं नाव?
आशुतोष सुशील कोतवडेकर.